सग्यासोयऱ्यांवरून काथ्याकुट सुरूच, बच्चू कडू मनधरणीला गेले पण मनोज जरांगेंचा प्रश्नांचा भडीमार. आमदार बच्चू कडू यांनी मनोज जरांगेंच्या मुंबईतील आंदोलनात आपण सहभागी होणार असल्याचं स्पष्ट केलंय. प्रहार जनशक्ती सर पक्षाचे सर्वेसर्वा बच्चू कडू यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगेंची भेट घेतली. मनोज जरांगेंसोबत बच्चू कडू यांनी उपोषण स्थळावर चर्चा केली. आजच्या भेटीनंतर मनोज जरांगे आपल्या आंदोलनावर ठाम असून प्रजासत्ताक दिनी म्हणजेच सव्वीस जानेवारी रोजी मुंबई येथे आमरण उपोषण करणार असल्याचं त्यांनी जाहीर केले. त्यामुळे सरकारवर दबाव वाढला असून जरांगे आणि बच्चू कडू यांच्या चर्चेतून काय साध्य झालं हा प्रश्न अनुत्तरित आहे. आज सकाळी अंतरवाली सराटीमध्ये दाखल झालेल्या बच्चू कडूंचा आजचा दौरा अनपेक्षित नसला तरी सरकार दरबारी अजूनही दखलपात्र आहे हे जाणवून देणारा होता. सकाळी सव्वा सात वाजता बच्चू कडू अंतरवाली सराटीमध्ये दाखल झाले. आठ वाजल्यापासून मनोज जरांगे आणि बच्चू कडूंमध्ये चर्चा सुरू झाली. कुणबी नोंद मिळालेल्या रक्तसंबंधातील नातेवाईकांच्या सगळ्या सोयऱ्यांना शपथपत्र देऊन भरून पुरावा उपलब्ध करून दिल्यास त्या नातेवाईकांना प्रमाणपत्र मिळावे. नोंदी मिळालेल्यांना तात्काळ प्रमाणपत्र ग्रामपंचायत स्तरावर उपलब्ध करून द्यावे अशी मागणी जरांगे यांच्याकडून केली. सव्वा तासाच्या चर्चेनंतर जरांगे यांच्या मागण्या आणि त्यातील दुरुस्ती कागदावर नोंदवून बच्चू कडू यांनी सरकारकडे हे सादर करण्याचं आश्वासन दिलं. त्यावर जरांगे यांनी चर्चेचे गुऱ्हाळ सात महिन्यापासून सुरू असल्याचं उत्तर दिलं. बच्चू कडू यांनी भेटीच्या सुरुवातीलाच आपण मध्यस्थ आणि आंदोलक या दुहेरी भूमिकेत असल्याचं सांगितलं. शिवाय आपण वीस तारीखला आंदोलनामध्ये सहभागी होणार असल्याचं जाहीर केलं. त्यामुळे बच्चू कडूंच्या चर्चेतून समस्या सुटणार नाही हे स्पष्ट होतं. मग यातून मार्ग काय निघणार होता हा प्रश्न उपस्थित होतोय. दोघांचा या तपशीलवार चर्चेनंतर मूळ प्रश्न कायमच असून या चर्चेमुळे जरांगेंचं समाधान हा एवढा एकच उद्देश आहे असा सवाल उपस्थित होत आहे.
आता आंदोलनाचं नियोजन कसं आणि त्याच्यातून काही मार्ग निघते काय, या दोन्ही गोष्टीसाठी मी इथं आलो आहे. मला असं वाटतं का काही गोष्टी आपण आंदोलनापूर्वी जर करून घेता आल्या आणि समाजाचं भलं होत असेल त्याच्यामध्ये सगळ्यांचं, तर ते अगोदरच पूर्ण होत असेल तर ते सोन्याहून पिवळं आहे. तशी एक चर्चा आम्ही करतोय आणि त्या माध्यमातून कसं समोर जाता येईल ते पाहू.
बरं, पण जरांगे पाटील वीस तारखेच्या जो पायी मोर्चा आहे त्यावर कायम आहे आणि ते त्यांचा एक शब्द चर्चेतला जो आहे त्यावरून चर्चा रखडलेली आहे, तो म्हणजे सोयऱ्या हा शब्द, तर त्यानुसार काय नेमकी तुम्ही चर्चा करणार आहात?
पायी आंदोलनात आम्ही पण ठाम आहो, मी पण आहे, मी पण येणार आहो पायी, कारण आम्ही जे शब्द दिला ते शब्द आपण कुठेही म्हणजे टाळतो असं नाही आहे. दिलेल्या शब्दावर आम्ही त्या आंदोलनात मी सुद्धा सहभागी होईल. आता सोयरेमध्ये सरकारनं केलेली व्याख्या आणि जरांगे पाटील साहेबांना केलेली जी व्याख्या, या दोनही गोष्टी कशा जुळतील याचा प्रयत्न आपण करून पाहू. मला वाटतं एक शेवटचा टप्पा तो सगळं बाकी राहिलेला आहे. आपण सरकारी दप्तरीमध्ये काही पुरावे भेटत नाही म्हणून आपण त्र्यंबकेश्वर, राक्षस भवन किंवा लसीकरण झालं होतं, गव्हर्नमेंटनंच ते केलं होतं, त्याच्यातले काही नोंदी घेऊन अधिकाधिक दाखले भेटून याच्यासाठी प्रयत्न सरकार आहे आणि म्हणूनच ते अधिसूचना आपण सरकारनं काढलेली आहे. तर त्यामध्ये अधिक काही सुटू शकतं म्हणून आपण सगळे सोरेवर येतो आहे. आता ते जर व्यवस्थित झालं तर मला वाटतं एक चांगला निर्णय होऊ शकतो.
Okay.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.